Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
शेकडो लाडक्या बहिणींचा एकच झुंबड, मंत्री संजय राठोड यांना प्रेमाने राखी. रक्षाबंधनाच्या शुभमुहूर्तावर YAVATMAL शहरात आज भावंडांच्या स्नेहाचा सोहळा उधळला गेला. पालकमंत्री संजय राठोड यांच्या मनगटावर शेकडो बहिणींनी प्रेमाची राखी बांधत त्यांच्या दीर्घायुष्याची आणि यशाची मंगलकामना केली. सकाळपासूनच हातात राख्या, मिठाई आणि प्रेमळ भावनांनी ओथंबून शेकडो बहिणी आपल्या लाडक्या संजय भाऊंना राखी बांधण्यासाठी जमल्या. प्रत्येक बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधताना त्यांच्या दीर्घायुष्याची आणि आरोग्याची प्रार्थना करत होती. संजय राठोड यांनी प्रत्येक बहिणीला आपुलकीने भेट घेतली, मिठाई वाटली आणि रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी वातावरण भावनिक आणि उत्साहवर्धक झाले होते. बहिणींच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य आणि भावाच्या मनगटावर राखी बांधल्याचा आनंद झळकत होता. पालकमंत्री संजय राठोड यांनी या प्रेमळ नात्याच्या जपणुकीसाठी नेहमीच तत्पर राहण्याचे आश्वासन दिले.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.